महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना नमस्कार. आज आपण आंतरजिल्हा बदली अंतर्गत विशेष संवर्ग भाग 2 पती पत्नी एकत्रीकरण या संदर्भात माहिती घेणार आहोत. जर सध्या पती पत्नी यांच्या नियुक्तीचे ठिकाण दोन वेगवेगळे जिल्हे असतील तर अशा शिक्षकांना विशेष संवर्ग भाग 2चा दर्जा प्राप्त होईल. पती पत्नी एकत्रीकरणाअंतर्गत त्या दोघांपैकी एका जोडीदाराने ज्या जिल्ह्यात कार्यरत असेल त्या जिल्ह्यात बदली मिळवण्यासाठी अर्ज करायचा आहे. जोडीदार कार्यरत असलेल्या जिल्ह्यामध्ये जर जागा उपलब्ध नसतील तर संबंधित शिक्षकाच्या जोडीदाराला शेजारील जिल्ह्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात येत आहे. दोघांनी त्यासाठी अर्ज करायची गरज नाही, एकाने अर्ज केला तरी चालतं. तसंच या संवर्गाअंतर्गत अर्ज करताना दोघांनाही ते कार्यरत असलेल्या जिल्ह्यापेक्षा अन्य जिल्ह्यामध्ये बदली हवी असल्यास पती पत्नी जोडी एक युनिट म्हणून सध्या बदली करता येते. त्या दोघांपैकी सेवाज्येष्ठ असणाऱ्या जोडीदाराची सेवाज्येष्ठता ग्राह्य न धरता सेवेने कनिष्ठ असलेल्या जोडीदाराची सेवाज्येष्ठता इथे ग्राह्य धरण्यात येईल आणि दोघे कार्यरत असलेल्या जिल्ह्यापेक्षा एकत्रित मागणी केलेल्या अन्य जिल्ह्यात त्यांची निवड प्रवर्गानुसार बिंदू रिक्त असल्यास प्राधान्य देण्यात येईल. जर जागा रिक्त असतील तरच प्राधान्य देण्यात येईल. तर या अंतर्गत कोणकोणते शिक्षक येतात ते आपण पाहूया. पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद कर्मचारी असतील तर पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद कर्मचारी आणि दुसरा राज्य शासकीय कर्मचारी असेल तर पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद कर्मचारी व दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी असेल तर पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद कर्मचारी व दुसरा राज्य शासनाच्या स्वायत्त संस्थेचा कर्मचारी म्हणजे महानगरपालिका किंवा नगरपरिषदेमधील पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद कर्मचारी व दुसरा राज्य अथवा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील कर्मचारी असेल तर, पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद कर्मचारी व दुसरा अनुदानित संस्थेतील कर्मचारी असेल तर, अशा सर्व कर्मचाऱ्याचा समावेश संवर्ग 2मध्ये होतो. जर एकापेक्षा जास्त शिक्षकांनी या संवर्गामध्ये बदलीसाठी अर्ज केले तर त्यांचा सेवाज्येष्ठतेप्रमाणे विचार करण्यात येतो. सेवाज्येष्ठता जर सारखी असेल तर वयानं जो ज्येष्ठ असेल त्याला प्राधान्य देण्यात येईल आणि जर वय पण सारखं असेल तर इंग्रजी आडनाव, इंग्रजी आद्याक्षराप्रमाणे आडनाव ज्यांचं आद्याक्षर प्रथम येईल त्यांना प्राधान्य देण्यात येईल. तर अशा प्रकारे आज आपण संवर्ग विशेष संवर्ग भाग 2 पती पत्नी एकत्रीकरण या संदर्भातली माहिती घेतली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. बदली संदर्भातील असेच व्हिडिओ आणखी पण काही चॅनलवर येणारच आहे समोर, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.